नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे माझं कॉटन साड्याचं कलेक्शन. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सिल्क साड्याचं कलेक्शन दाखवलं होतं. आज मी कॉटनच्या साड्याचं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण बघूया माझ्या कॉटनच्या साड्या. हे बघा, ही साडी अशी ब्ल्यू कलरची साडी आहे आणि म्हणजे असं cotton super net type cotton आहे हे. आणि अशी बॉर्डर आहे या साडीची आणि याचा पदर जो आहे तो लायनिंगमध्ये पदर आहे. बघा, हे असा लायनिंगमध्ये पदर आहे, पण असं ब्ल्यू आणि हे रेड कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज जो आहे तो रेड कलरचा आहे. आणि अशी घातल्यानंतर पण ही साडी छान वाटते. हे बघा, ही साडी म्हणजे आमच्या इथे लग्न होतं तर मग मी त्या हळदीमध्ये घालण्यासाठी घेतली होती ही साडी, की बाबा हळदीला कसं हळदीचे डाग वगैरे लागतात, खराब पण होती, त्याच्यामुळं मी अशी सिंपलच अशी कॉटनची साडी घेतली होती. म्हणजे लई काही हे नाही आहे, जास्त काही किमतीची साडी नाही आहे ही, पण अशी घातल्यानंतर कसं असं म्हणजे व्यवस्थित चोपून पण बसते, फुगत पण नाही आहे. अशी आहे कॉटनची साडी. हे बघा, ही अशी थोडीशी अशी इलायची कलर आहे हा आणि याच्यावरती असं हे जे फुलाचं डिझाईन दिसतंय ना ते असं सिल्वर कलरमध्ये आहे, सिल्वर कलरच्या जरीमध्ये आहे ते. आणि साडीमध्ये पण असा एक असा गोल्डन म्हणजे जरीचा धागा पण आहे विणमध्येच, त्याच्यामुळे ही साडी अशी कॉटनची पण अशी शाईन करते, घातल्यावर पण छान वाटते, म्हणजे असं थोडीशी शाईन आहे तिला, चमकते ती साडी. आणि ह्या साडीचा ब्लाऊज साडीसारखाच आहे, रनिंगमध्येच ब्लाऊज आहे. बघा, ही एक साडी आहे, ही अशी मेहंदी कलरची साडी आहे आणि याला पिंक कलरचे काठ आहे. एका साईडना ब्रॉड साईज आहे काठमध्ये आणि एका साईडना छोटी आहे. ही तो कॉटन सिल्कमध्ये आहे, म्हणजे कॉटनमध्ये सिल्क मिक्स आहे या साडीमध्ये. ही अशी साडी आहे आणि ही साडी पण घातल्यानंतर छान व्यवस्थित बसते.
हे बघा, ही पिंक कलरची साडी आहे आणि ही साडी अशी ब्रासो टाईप आहे, म्हणजे कॉटनमध्येच ब्रासो असल्यासारखं आहे त्याला. आपलं ब्रासोचं कसं डिझाईन असतं तसं कॉटनमध्येच आहे. आणि अशी बॉर्डर आहे, तर बॉर्डर अशी छोटी बॉर्डरच आहे त्याला. आणि ह्या साडीचा पण ब्लाऊज असा पिंक कलरमध्येच आहे, प्लेनमध्ये. बघा, ही एक अशी व्हाईट कलरची साडी बघा, व्हाईट आणि हा ब्ल्यू कलर आहे आणि अशी जरीचे काठ आहे तिला आणि मध्ये अशी एम्ब्रॉयडरी डिझाईन आहे. हे मधले जे वर्क दिसतंय ते एम्ब्रॉयडरी वर्क आहे. ही साडी पण खूप छान आहे, ही साडी पण मला आवडती आहे. बघा, ही पण कॉटनमध्ये आहे, अशी अबोली कलरची साडी आहे. थोडासा कलर वेगळा दिसतोय तिचा. आणि अशी त्याच्यावरती अशी जी डिझाईन आहे ना, तर ते थ्रेडचंच आहे ते वर्क, तर ते आपल्याला ग्रे कलरमध्ये आहे. आणि याचा पल्लू जे आहे पदर, तो लायनिंगमध्येच पदर आहे. आणि ह्या साडीवरचा ब्लाऊज ग्रे कलरमध्ये आहे. हे बघा, ही एक साडी आहे, ही अशी लाईट पिंक कलरची साडी आहे आणि त्याच्यावरती हे असं वर्क केलेलं आहे बघा, असं एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि त्याच्यावरती स्टोन पण आहे, असे स्टोन चिपकवलेले आहे. आणि मध्ये पण असं चेक्समध्ये असं जरीचा धागा गेलेला आहे आणि जरीचेच काठ आहे त्याला आणि काठाला बॉर्डर आहे. बॉर्डर म्हणजे अशी पायपिंग आहे, मरून कलरची पायपिंग आहे, त्याच्यामुळे हे कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज साडीसारखाच रनिंगमध्येच आहे. ते बॉर्डरचं आणि ते पिंक कलर आणि मरून कलर ते कॉम्बिनेशन असं छान उठून दिसतंय. हे कॉटन सिल्कमध्ये आहे, तर ह्याला हे इरकल बोलताय या साडीला, इरकल साडी ही अशी ग्रे कलरमध्ये आणि याचे पण असे मरून कलरचेच काठ आहे. असा त्याचा पल्लू जो आहे तो लाइनिंगमध्ये पदर आहे ह्या साडीचा आणि ब्लाऊज पण रनिंगमध्येच आहे. ही साडी पण अशी छान आहे, मी अशीच घेतली होती ही नवरात्रात वगैरे कलर लागतो घालायला म्हणून.
हे बघा, हे पण इरकलच आहे, म्हणजे इरकलमधलंच पॅटर्न आहे. हे ब्लॅक कलरमध्ये साडी आहे. मी या संक्रांतीला घेतलेली होती मी ही साडी. संक्रांतीच्या वेळेस ब्लॅक साडी घालण्यासाठी घेतली होती मी. अशी ब्लॅक साडी आहे आणि येल्लो कलरची काठ आहे आणि अशी छोटीशी याच्यावर टेम्पलची डिझाईन आहे आणि पदर जो आहे असा लायनिंगमध्ये आहे बघा, येल्लोमध्ये असं 2-3 कलरमध्ये मल्टी कलरमध्ये पदर आहे आणि पदराला छोटे छोटे गोंडे पण आहे. ही पण साडी कॉटनचीच आहे. घातल्यानंतर ही साडी पण खूप छान वाटते. ह्या साडीवरचं ब्लाऊज पण रनिंगमध्येच आहे, जशी साडी आहे तसाच ब्लाऊज आहे. आणि मला कॉटनच्या साड्या पण भरपूर आवडतात, त्याच्यामुळे माझ्याकडे कॉटनच्या साड्या जास्त आहे. हे बघा, हे पण एक इरकल आहे ग्रीन कलरमध्ये. हे पण मी नवरात्रामध्येच घालण्यासाठीच घेतलेली आहे. याचे पण मरून काठ आहे. हिचा पदर पण असा लायनिंगमध्येच आहे, गोल्डन जरी गेलेली आहे पदरावरती. आणि ह्या साडीचा ब्लाऊज पण रनिंगमध्येच आहे. हे बघा, ही अशी साडी बघा, अशी कॉटन आहे. कॉटनमध्ये थोडंसं असं मिक्स कपडा असल्यासारखं सुपर नेट टाईप कपडा आहे. अशी ब्लॅक कलरची काठ येईल आणि मध्ये असा ग्रे कलर आहे आणि पूर्ण बुट्टी आहे, अशी सिल्वर कलरची बुट्टी आहे बघा ही. ही साडी पण अशी घातल्यानंतर खूप छान दिसते. एका साईडनं अशी त्याला रेड कलरची बॉर्डर आहे, एका साईडनं ब्लॅक कलरची आहे आणि एका साईडनं रेड कलरची आहे. ही साडी पण अशी बिलकुल फुगत नाही, घातल्यानंतर खूप छान वाटते. ही जी साडी आहे ही साडी मी ऑनलाईन घेतलेली आहे. असं पिस्ता कलरमध्ये ही साडी आणि सिल्कमध्ये त्याचा ते शॅटिंग पट्ट्यामध्ये त्याची बॉर्डर आहे आणि मध्ये असं एम्ब्रॉयडरीचं डिझाईन आहे बघा, त्याला पूर्ण साडीवरती तसं डिझाईन आहे आणि पदराला अशी लेस आहे बघा गोंड्याची.
हे बघा, ही पूर्ण अशी कॉटन, प्युअर कॉटनची साडी ही, अशी पूर्ण चेक्समध्ये, पूर्ण अशी बारीक बारीक चेक्स आहे हिला. आणि असे रेड कलरचे काठ आहे त्याचे, जरीचे काठ आहे. ही साडी पण मी खूप वेळेस घातली आहे आणि मला पण ही साडी पण खूप आवडते. असा रेड कलरचा पदर आहे बघा हिचा, लाईनिंगमध्येच पदर आहे. आणि ह्या साडीचा ब्लाऊज पण साडीसारखाच रनिंगमध्येच ब्लाऊज आहे. घातल्यानंतर अशी वेगळी काहीतरी लुक येते. हे बघा, ही साडी माझी दिवाळीच्या वेळेस घेतलेली साडी मी ती. हिचा पण असा कॉटनमध्ये असं सुपर नेट टाईप कपडा आहे. म्हणजे ही साडी मला खूप आवडते. या साडीचा कलर पण आवडतो आणि कपडा पण छान आहे. हे असं एम्ब्रॉयडरीचं डिझाईन आहे बघा, त्याच्यावरती असे फुलं विणलेले आहे आणि स्टोन पण चिपकवलेले आहे. म्हणजे मी 2-4 वेळेस ती साडी वेअर केली, पण ते स्टोन वगैरे त्याचे नाही पडत आहे. छान साडी आहे. असे पदराला पण त्याचे असे छोटे छोटे असे गोंडे लावलेले आहे आणि जरीचा काठ आहे बघा तिला, एका साईडना मोठा काठ आहे, एका साईडना छोटा आहे. आणि हे बघा, असं पदराला पण असं जरीचंच एक असं हे आहे आणि असे गोंडे. ह्या साडीचा ब्लाऊज पण साडीसारखाच आहे, रनिंगमध्येच ब्लाऊज आहे या साडीचा. ही साडी पण घातल्यानंतर खूप छान वाटते. तर माझ्या कॉटनच्या साड्याचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवा. आणि माझ्या साड्या जर आवडल्या असतील तर लाईक करा. आज मी असं तुम्हाला कॉटनच्या साड्याचं, माझ्या कॉटनच्या साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं आहे. जर अजून डिझायनर साड्याचं जर का